नमस्कार मित्रांनो, मी ओंकार चव्हाण तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या या दापोली ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, दापोली ब्लॉगमध्ये म्हणजेच आपण गड किल्ले फिरायला आलेलो आहे. हे आ आहे ह्या गडावरचा आजूबाजूचा बाहेरचा परिसर आणि ह्या बोर्डवर लिहिलेला आहे ह्या गडाची माहिती. ती पुरातत्व खात्याने पूर्ण केलेली आहे, म्हणजे पुरातत्व खात्याचं लक्ष आहे इथे. तर मित्रांनो, आता आहे हा महादरवाजा आणि आपण आज शिरतोच आहे. तर आजूबाजूचा परिसर बघूनच जरा मन प्रसन्न वाटलं. तर हा शिरल्या शिरल्याच परिसर खूपच मोठा आहे या किल्ल्याचा, खूपच. तरी आपण एक एक भाग आपण कव्हर करूयाच. आता आपण जरा खाली जातो आधी या दरवाजाकडे, समुद्राचा दरवाजा. दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला देवळ्या दिसत आहेत. आपल्याला सुवर्णगडाचा हा कनेक्ट असू शकतो, आपण अंदाज मानू, कारण कारण हा थोडासा भाग आहे ना, आम्हाला पुरं थोडासा बाहेर आलेला आहे. आणि म्हणजे गोमुखी आखाड्याचा टाईप सिनेमॅटिकच्या व्ह्यू मध्ये दाखवतो तुम्हाला. मला बाहेरचं जे दृश्य, बाहेरचा जो जो दरवाजा आहे, महादरवाजा आहे, तो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही लोक त्या दरवाजापासून थोडा पुढे आलो. तर ह्या बुरुजापर्यंत थोडा ढासळला आहे, हा पूर्णच ढासळला आहे. आणि तुम्हाला समोर दिसतो तो सुवर्णगड, सुवर्णगड आहे. आणि इथे हा भाग ढासळून इथे नवीन काम कर चालू आहे खरं तर. या किल्ल्याचं क्षेत्रफळ सुमारे सव्वा तीन एकर जागेवर पसरलेला आहे. इसवी सन अठराशे बासष्टच्या पाहणीस हा किल्ला व्यवस्थित होता. या किल्ल्यावर जुन्या एकोणसत्तर तोफा होत्या आणि त्या तोफांची संरक्षण व्यवस्था पाहण्यासाठी एकोणवीस शिपाई होते अशी नोंद मिळते. हा आहे हर्णे समुद्र. या समुद्रावर तीन किल्ले बांधले आहेत, कनकदुर्ग, फतेगड आणि गोवागड. हे तिन्ही गड सुवर्णदुर्गाच्या संरक्षणासाठी बांधले आहेत.
किल्ल्याच्या मध्यभागी मोठ्या पाण्याचा हौद आणि युरोपियन मांडणीचे इमारती आहेत. तर मित्रांनो, हा मेन दरवाजा जो आपण आत शिरलेलो तिकडनंच तिकडनं आत शिरून आपण त्या समुद्रकिनाऱ्याच्या द-, दरवाजावर गेलो. पण हा, हा वाला एक दरवाजा येतो. एक वरचे अवशेष गेलेले आहेत, पडले आहेत. बऱ्याच गडावरचं काम मध्ये मध्ये चालू आहे. हा एक आपण बुरुजावर आहे, जो रस्त्यावरचा एक दुसरा बुरुज, तो एक रस्त्याचा बुरुज आहे, हा एक बुरुज आहे. आणि खरं तर मला इथे जांग्या दिसल्यात, इथे एक आहे आणि एक इथे दिसली आहे. असतील, जर ही माती खोदली असती तर काढली असती माती. इथे शिडी आहे, म्हणजे इकडनं असं जाऊन वर जाण्यासाठी असेल. हा जाण्याचा रस्ता वर त्या बुरुजावर जाण्यासाठी. तर मित्रांनो, खरं तर इकडनंच या बुरुजावर जो दृश्य दिसतोय, खरं तर तिन्ही गड तिन्ही गड दिसतायत. हा हा ते तिन्ही गड दिसतायत. फतेगड आहे, अं, तिकडचा कोपऱ्याचा कनकदुर्ग पण आहे. आणि इकडे हा.